नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या आपल्या व्हिडिओत दाखवणार आहे की आपल्या पिकाला नेमकं जीवाणू खतांचा जो काही रिझल्ट आहे तो कशा पद्धतीने सर्वांगीण पद्धतीने येतो हे तुम्हाला मी दाखवण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. तर थोडक्यामध्ये काय की बरोबर इथून बघा 10 दिवसाआधी, 10 ते 15 दिवसाआधी आपण ह्या सेम पिकाला काय केलं, माती लावली. म्हणजे थोडक्यामध्ये बघा, आता ही मी थोडंसं माती तुम्हाला दाखवण्यासाठी काय केली, काढून टाकली. पण बघा ही माती बघा आपली. तर थोडक्यामध्ये आपण हे काय केलंय, ह्या पिकाला आपल्या माती लावली. आता माती लावल्यामुळे काय झालं बघा जरा, की एकतर काय आपले जे कोंब आले होते फुटवे, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्यापैकी तुम्हाला लक्षात आलं असेल की आपल्या पिकामध्ये काय होते, फुटवे खूप जास्त होते. लोक इंस्टाग्रामवर आपल्याला म्हणत होते की सर एवढे फुटवे खूप जास्त होतं, हे चुकीचं आहे, एवढे फुटवे तुमचं ऊस वाढत नाही वगैरे वगैरे वगैरे. तर हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओमध्ये बघा जीवाणू खतांचा इफेक्ट नेमका काय असतो आणि किती स्पीडमध्ये आता ते काम करायला चालू करू शकतं. थोडक्यामध्ये सांगायचं काय की बघा डेव्हलपमेंट आपली कशी झाली आहे, असं मी म्हणणार नाही ही एका टप्प्यात झाली आहे, पण फक्त आपण ह्याला काय केलं 10 ते 15 दिवस आधी ह्या सेम ऊसाला, म्हणजे तुम्हाला असं ऊस दिसतोय हा, आता बऱ्यापैकी मी पाला सुद्धा काढून टाकलाय मुद्दाम, कारण हा जुना पाला आहे आता तुम्हाला दाखवण्यासाठी. तर अशा पद्धतीने काय होते पिकाची आपल्या कशी वाढ होत चालली हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी आणलेलं आहे. तर थोडक्यामध्ये बघा आता बऱ्यापैकी जर तुम्ही बघत गेलात जे पहिले फुटवे आले होते ते फुटवे अजूनही फुटवे बारीक आहेत, नाही असं नाही म्हणणार मी, पण बघा आपल्याला ऑलरेडी असं म्हणू आपण जास्त नाही पण एक 4 फुटवे तरी बऱ्यापैकी धरायला आता काय केले चालू केले. आणि फक्त ही कुठली स्टेज आहे तर फक्त ही माती लावण्याची स्टेज आहे, लक्षात घ्या, ही का भरणीची स्टेज नाही आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी तुम्हाला फुटवे सगळेच जिवंत राहिलेत, जगलेत, मोठे झालेत हा पॉईंट आपला नाही आहे, कारण की आपला ऊस आहे अजून खूप प्रायमरी स्टेजमध्ये आहे. माती लावल्यानंतरच खरंच ऊसाची काय होत असते, वाढ होत असते, हे लक्षात घ्या. आता बघा थोडक्यामध्ये असं आपण दाखवतोय तुम्हाला एक ऊसाचा गड्डा दाखवतोय आता थोडक्यात. तर बघा हा काय आता हे आपण माती लावल्यामुळे काय झालं, हे सगळं हे मुजलं गेलंय, म्हणजे थोडक्यामध्ये मुजलं गेलंय पूर्णपणे. हे ह्याच्यामध्ये काही असं नाही आहे की बाबा हा पण 10-15 फुटवे होते आणि मेले. आपल्याला किती फुटवे पाहिजेत ऊसासाठी, फक्त 8 फुटवे पाहिजेत. म्हणजे फक्त 8 फुटवे जरी आपल्याला ऊसाला असले तरी भरपूर होऊ शकतं. तर सांगण्याचा मुद्दा काय आहे की आपल्या पिकाला काय झालं बघा, फक्त 15 दिवस आधी आपण ह्या पिकाला असं पकडू की माती लावली होती, तर हे तुम्ही बघू शकता मुळं कशी काम करायला आपल्याकडं चालू केलेत. हे बघा इथे तुम्हाला दिसतंय ही जी मुळं आहेत आपली, ही पांढरी मुळं आहेत. त्याच्यानंतर बघा ही पांढरी मुळं आहेत. आणि स्पेशली ह्या ऊसामध्ये मला आढळलं बघा की जसं मी खोलत गेलो हा ऊस, तर मला आढळलं अरे भरपूर मुळं ह्याला काय झाले, पांढरी मुळं आपल्या पिकाला यायला सुरुवात झाली आहे. आणि थोडक्यात आता मला काय सांगायची गरज नाही की जर आपल्या पिकाला एवढी मुळं फक्त माती लावल्याच्या टप्प्याला जर वाढत असतील 15-20 दिवसामध्ये बघा ही डेव्हलपमेंट जर होत असेल इथून बघा ही डेव्हलपमेंट कशी आहे, इथून ते किती लेंथ आहे हे सुद्धा तुम्ही बघू शकताय.
मुद्दाम. म्हणजे तुम्हाला ह्याच्यावरून काय आढळेल की अरे एवढी मुळं आपल्या उसाला तुम्ही खरोखर कधी पाहिलेत का, हे मला नक्की सांगा. आणि बघा कुठेही तुम्हाला कुजलेली विजलेली वाटतात का, ही एकदम पांढरी शुभ्र मुळं जी आहेत ती आपल्या पिकाला इथं आलेली आहेत. आणि ही फक्त सुरुवात आहे मग लोकांना, तर ही फक्त सुरुवात आहे की ऊस खूप मोठा नसताना सुद्धा इतकी मुळं आपल्या पिकाला येतात, म्हणजे नक्कीच काहीतरी काहीतरी आहे. लक्षात घ्या, मुळं माती जी आहे आपली ती खूप चांगली आता ह्या स्टाईलला बनली असेल माझा असा अंदाज आहे. हे बघा मी आता मुळं काढतोय बघा आणखी, बापरे हे बघा मुळं दिसतात तुम्हाला मुळं, होपफुली तुम्हाला सगळ्यांना. हे फक्त बघा मी किती आत गेलोय, ही एवढी जी माती आहे ती फक्त 15 दिवसामागं लावली, ही काय असं 2 महिन्याच्या मागं ही माती ह्याला लागलेली नाही आहे, हे समजून घ्या पहिला. फक्त 15 दिवसाच्या आधी आपण काय केलं, ह्याला या पिकाला आपण छोटा ट्रॅक्टर वापरला आणि त्यातून आपण काय केले, थोडक्यामध्ये माती लावून घेतली पिकाला आपल्या. आणि पिकाला माती लावल्यानंतर आपल्या पिकाला आलेला हा रिझल्ट आहे, लक्षात घ्या. अजून मी खूप वरच आहे, लक्षात घ्या. एवढी मुळं तुमच्या खरोखर पिकाला कधी तुम्ही बघितलीत का, हे मला नक्की सांगा. हे बघा ही मुळांची जाडी जी आहे ती जसं मी खाली उकरत जातोय तसं मुळांची जी जाडी आहे ती माझ्या हिशोबाने खूप जास्त आहे. एवढं मुळं जर तुमच्या पिकाला, उसाला, ऊस पिकाला सांगतोय मी, जर एवढी येतात का हे नक्कीच बघा आणि मला नक्कीच लोकांनी सांगा. तंतुमुळं बघा एकदम स्वच्छ आहेत, एकदम पांढरी शुभ्र आहेत, कुठेही कुजल्यासारखं अजिबात नाही. आणि ह्याची ग्रोथ बघितल्यानंतर सुद्धा तुम्हाला काय वाटेल की नाही बाबा हा ही स्वच्छ आहेत मुळं. बघा आता तुमच्या समोरच मी ह्याला काय केले, ओपन केलेले आहेत. अजून आपण थोडंसं बघूया मुद्दाम खाली पिकाला आपले काय होत चाललंय. बघा हे ऑब्झर्वेशन आहे बघा, ऑलरेडी आपला ऊस बऱ्यापैकी उभा राहिला आहे. किती कांडे झालेत बघा, एक म्हणजे मॅच्युअर म्हणू आपण कांडी, एक ह्याला कांडी दिसते तुम्हाला इथं, ओके इथं तुम्हाला कांडी दिसते, त्यानंतर इथं कांडी दिसते, इथं कांडी दिसते. म्हणजे जसं आपण म्हणतो की म्हणजे एक चांगली सुरुवात आपण आता ह्या पिकाला थोडक्यात दिली आहे असं आपण म्हणू शकतोय. ऑलरेडी आपण जेवढं आपल्याला अचीव करायचं तेवढं नक्कीच केलं असं माझं मत आहे. आपल्याला फक्त पाहिजे होते 8 फुटवे, बरोबर. त्या हिशोबाने बघा 1 2 3 4, 4 तर ऑलरेडी आहेत आणि इकडं 2 आहेत छोटे आणि हे समोरचे 3, म्हणजे जवळपास 1 2 म्हणजे 4 मोठे आणि 5 छोटे, म्हणजे जवळपास 9 फुटवे आपल्या पिकाला ऑलरेडी काय झालेत, अचीव झालेत. हे बघू शकता तुम्ही. असंच थोडंसं मुद्दाम तुम्हाला अजून माती दाखवायची आहे मला की कसं पिकाची वाढ होत जाते. हे खूप चांगलं एक उदाहरण असू शकतं लोकांना की मुळं कशी तुमच्या पिकाला आली पाहिजेत. एवढी मुळं तुमच्या पिकाला येतात का हे नक्की मला सांगा.
आता थोडक्यामध्ये एवढी मुळं आली आहेत म्हणजे म्हटल्यानंतर जे आपली फुटवं आहे ते नक्कीच खतं ओढणार आहेत, यात काही वाद नाही आहे. खतं ओढायला ती सक्षम आहेत असं आपण थोडक्यामध्ये म्हणू शकतोय, लक्षात घ्या. आता त्याच्यानंतर काही दुसरे सुद्धा ऑब्झर्वेशन आहे. एकदम वर बघितला तर ग्रीनिशनेस बघा ऊसाला आपल्या कसा आहे. जर तुम्ही ग्रीन कसा आहे जर ऊस बघितला, तुम्हाला दाखवतो आणखी थोडंसं, म्हणजे आपल्याला थोडंसं अजून ऑब्झर्वेशन काही तुम्हाला दाखवायचे आहेत. पण ग्रीनिशनेस जर बघितलं तर नक्कीच तुमच्या लक्षात येत असेल की नक्कीच हा जो आहे एक चांगला, खूप चांगला इफेक्ट आहे आपल्या पिकावर जीवाणूंचा, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण काय वापरलंय, ट्रायकोडर्मा वापरलंय, सोडोमोनास वापरलंय, NPKचे जीवाणू वापरले. त्यानंतर बघा किडी, आता किडी कुठं आपल्याला दिसते का ह्याच्यामध्ये, कुठं दिसणार नाही आपल्याला. कीटकनाशक सुद्धा आपण जैविकमधलं वापरलेलं आहे. नक्कीच ही एक चांगली सुरुवात आहे. तुम्ही ही कांडी सुद्धा बघू शकता की कशा पद्धतीनं जोर पकडते कांडी आपली. ही बघा कांडी एकदम छोटी आहे, अरे 3-3.5 महिन्याची कांडी, म्हणजे जवळपास हे असं आपण म्हणू की हा जो ऊस आहे फक्त आपण माती लावलेला स्टेपचा ऊस आहे, लक्षात ठेवा. अजून मोठ्या स्टेजला म्हणजे भरणी झाल्यानंतरचा विषय काय असेल हे तुम्ही इमॅजिन करू शकता. नक्कीच आता ही एवढ्या स्टेजला काय तुम्हाला खूप मोठं कांडी आपली लांब जाईल असं तुम्हाला दिसणार नाही, कारण आता ही ग्रोथ स्टेजमध्ये आहे. पण नक्कीच सेम ह्या ऊसाचा आपण काय करू, थोडंसं व्हिडिओ करू परत एकदा की ह्याच कांड्या तुम्हाला दाखवण्यासाठी की बाबा हा ऊसामध्ये काय फरक आपल्या होत चालले आणि ह्या खूप एक चांगला इफेक्ट आपल्याला ह्याच्यामध्ये म्हणता येईल की कशा पद्धतीनं आपल्या पिकाची जी वाढ आहे ती चांगली चालू आहे. त्या साईडचं आपण बघितलं, थोडंसं मला वाटलं की चला आपण ह्या साईडचं पण बघू काय वाढ आहे. हे बघू शकताय मूळ कसं आलंय, बरोबर. आता माती लागल्यामुळे काय झालंय, हा जो भुसा आहे ना हा बघा कुजायला चालू झालाय ऑलरेडी, आणि हे कुजणं हे खूप चांगलं इंडिकेशन आहे, लक्षात घ्या की डिकम्पोजिंग बॅक्टेरिया आपल्या पिकामध्ये उपलब्ध आहेत. बघा हे कशा पद्धतीने कुजत चाललंय हे सुद्धा एक चांगलं उदाहरण आहे की जीवाणूमुळे काय होत चाललंय हे तुम्हाला काय सांगण्याची गरज मला वाटत नाही, कारण बघा काळं पडले ऑलरेडी, काळं पडले, कुजल्यासारखं झालंय. थोडंसं बघा अजून की मुळांना कशा पद्धतीनं म्हणजे वाव मिळाला आहे की बाबा हा वाढू आपण, त्यांची वाढ कुठल्या पद्धतीनं चालू आहे. आणि खूप आपण खाली गेलेलो नाही, लक्षात ठेवा, हे फक्त माती लावलेलं ऊस आहे. हे म्हणजे एवढं मुळांचं जाळं कसं काय होऊ शकतं, थोडासा हा प्रश्न पडलाय मला सुद्धा. मी एवढ्या हात जोरात ओढतोय की मुळं खराब होण्याची शक्यता आहे थोडंसं. हे बघा.